ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बातमी वाशिममधून आहे. वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना ताटकळत राहावं लागतंय. हाच व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. यापूर्वी डॉक्टर उपस्थित राहत नसल्याचा व्हिडिओ अनेक वेळा समोर आला होता. मात्र आता डॉक्टर उशिरा येत असल्यामुळे रुग्णांचे प्रचंड हाल होताना दिसत आहेत. बुलेटिनमध्ये यानंतर
गोरसेनेच्या वतीनं जालना जिल्ह्यातील वाटूर फाटा येथे आज विविध मागण्यांसाठी भव्य आंदोलन करण्यात आलं. यावेळी रास्ता रोको करण्यात आल्यानं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. भटक्या विमुक्त जाती अ गटामध्ये घुसखोरी होत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. तर या प्रकरणात SIT चौकशी स्थापन करून अवैध जात प्रमाणपत्राची चौकशी करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. जालना जिल्ह्यातील वाटूर फाटा येथे जालना नांदेड राज्य महामार्गावर गोर सेनेच्या वतीनं आज भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात बंजारा समाजाचे हजारो बांधव रस्त्यावर उतरले होते. विमुक्त जातीय प्रवर्गातील खोटे जात वैधता प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी SITची स्थापना करावी यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी हजारोच्या संख्येनं बंजारा समाज बांधवांनी रस्त्यावर येऊन ठिय्या दिलाय. यामध्ये महिला आणि विद्यार्थ्यांचा देखील मोठा सहभाग असल्याचं पाहायला मिळालं. आमची मागणी पूर्ण झाली नाही तर महाराष्ट्रातील 62 आमदार पाडणार असल्याचा इशारा देखील यावेळी आंदोलकांनी दिलाय. यावेळी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं देखील पाहायला मिळालं.
सरकारचं कुठल्याही प्रकारे आश्वासन नाही आहे. मागील 2019 पासून गोरसेना व तमाम विमुक्त जातीच्या सगळ्या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करतोय, रास्ता रोको करतोय. हिवाळी अधिवेशनमध्ये देखील 40 ते 50 हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये आंदोलन केलं. या ठिकाणी देखील 10,000 लोकांच्या उपस्थितीमध्ये 2 तास रास्ता रोको केलं, पण सरकारकडून कुठल्याही प्रकारची दखल आतापर्यंत घेतल्या गेलेली नाही आहे. आणि महाराष्ट्रामध्ये 62 विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्या मतांवर काही लोक आमदार होतात, मंत्री होतात, खासदार होतात आणि यांनाच आम्हाला सांगायचं आहे की पुरे झालं आम्हाला वेडं बनवणं, आता इथून पुढे आम्ही वेडं बनणार नाही आणि तुम्हाला 2024 मध्ये आम्ही रस्ता दाखवू घरचा.
आजपासूनच नाही तर गेल्या एक वर्षभरापासून बंजारा समाज आक्रमक आहे. जिथपर्यंत सरकार SIT स्थापन करत नाही आणि जे बोगस प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय सेवेमध्ये आहेत किंवा राजकीय लाभ घेत आहे, शैक्षणिक लाभ घेत आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल करत नाही, तिथपर्यंत हा आंदोलन थांबणार नाही. एवढंच नाही तर येणाऱ्या 2024 मध्ये आम्ही जे 62 आमदार दिलेत, 62 नाही तर 100 आमदार केवळ बंजारा समाज पाडू शकता आणि ते पाडल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
जालना हिंगोली राज्य महामार्गावर गोर सेनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. जालन्यातील वाटूर इथं हा रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. विमुक्त जाती आणि अप्रवर्गातील अवैध घुसखोरी थांबवावी यासह विविध मागण्यांकरता रास्ता रोको करण्यात येतोय. या सगळ्याचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी सुधाकर जाधव यांनी.
विमुक्त जाती अप्रवर्गातील घुसखोरी थांबवावी यासाठी जालन्यातील वाटूर येथे भव्य असा रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. बंजारा समाजाच्या गोर सेना या संघटनेच्या वतीने हा रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. आपण जर पाहिलं तर या रास्ता रोको आंदोलनमध्ये जवळपास एक तासभरापासून या जालना हिंगोली महामार्गावर हा रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. या रास्ता रोको आंदोलनमध्ये मोठ्या प्रमाणावर बंजारा समाज बांधवांचा या ठिकाणी उपस्थिती पाहायला मिळत आहे. हजारोच्या संख्येत या ठिकाणी बंजारा समाज रस्त्यावर एकवटल्याचा पाहायला मिळत आहे. या ठिकाणी महिलांची देखील लाक्षणिक उपोषण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपल्या पारंपरिक वेशभूषेत हा रास्ता रोको आंदोलन महिला या रास्ता रोको आंदोलनामध्ये आलेले आहेत. काही या ठिकाणी लहान मुलं, शाळेतील मुलं, शाळेतील मुलींचा देखील या रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभाग या ठिकाणी झालेला पाहायला मिळत आहे. विमुक्त जाती अप्रवर्गातील घुसखोरी होत असलेली थांबवावी या प्रमुख मागणीसाठी हा रास्ता रोको आंदोलन केलं जात आहे. सुधाकर जाधव, लोकशाही मराठी, जालना.
या बातम्या जालना हिंगोली राज्य महामार्गावर गोर सेनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. जालन्यातील वाटूर इथं हा रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. विमुक्त जाती आणि अप्रवर्गातील अवैध घुसखोरी थांबवावी यासह विविध मागण्यांकरता रास्ता रोको करण्यात येतोय. या सगळ्याचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी सुधाकर जाधव यांनी.
विमुक्त जाती अप्रवर्गातील घुसखोरी थांबवावी यासाठी जालन्यातील वाटूर येथे भव्य असा
ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. जालना नांदेड महामार्गावर बंजारा समाजाकडून रास्ता रोको करण्यात आलाय. जालन्यातील वाटूर फाटा इथे रास्ता रोको आंदोलन केलं जात आहे. विमुक्त प्रवर्गामध्ये अवैध मार्गाने होणारी घुसखोरी थांबवण्याची मागणी यावेळेला केली जाते.
आणि यानंतर आपण पुढची बातमी पाहूया. जालना नांदेड महामार्गावर गोर सेनेनं रास्ता रोको आंदोलन केलंय. आंदोलनामध्ये हजारो बांधव रस्त्यावरती उतरलेले आहेत. विमुक्त जाती अप्रवर्गातील खोटं जात वैधता प्रमाणपत्र देणाऱ्या विमुक्त जाती अप्रवर्गातील खोटं जात वैधता प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी SITची स्थापना करण्याची मागणी करण्यात आली आहे. इथला आढावा घेतला रवी मुंडे यांनी.
जालना नांदेड राज्य महामार्गावरती गोर सेनेच्या वतीने बंजारा समाजाचं खूप मोठं रास्ता रोको आंदोलन आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्य महामार्ग पूर्णपणे ठप्प झालेला आहे. जालना रोडवरच्या वाटूर जवळ हा रास्ता रोको करण्यात येत आहे. गोर सेनेच्या वतीने हा रास्ता रोको होत आहे. खरं तर विमुक्त जाती प्रवर्गाचे खोटे जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र हे जे घेणारी लोक आहेत किंवा जी देणारे अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई व्हावी यासाठी SIT ची स्थापना व्हावी यांची प्रमुख मागणी आहे. त्याशिवाय 2017चा रक्तसंबंधातील नात्यांना सुद्धा या जातीचा लाभ व्हावा या संबंधीचा जो GR आहे तो रद्द करावा या मागणीसाठीच हे आंदोलन आहे. गेल्या काही दिवसापासून या आंदोलनाची तयारी होत होती आणि जालना नांदेड रोडवरती वाटूर येथे अशा प्रकारे त्यांनी दुतर्फा रस्ता अडवून धरलेला आहे. साधारण एक तासापासून हे आंदोलन सुरू आहे. पोलीस देखील या ठिकाणी आलेले आहेत, सरसावलेले आहेत. वाहनांच्या खूप मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. बंजारा समाजाच्या याच मागणीला ओबीसी समाजाच्या वतीने देखील पाठिंबा देण्यात आलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी बंजारा समाजाचे बांधव एकत्रित आलेले आहेत. कुठेतरी आपल्या मागण्यांच्या बाबतीमध्ये ते आक्रमक होताना दिसत आहे आणि SIT ची स्थापना जी की पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारनं यावरती आश्वासन दिलेलं होतं आणि याच SIT ची स्थापना खोट्या जात प्रमाणपत्राबाबत व्हावी अशा प्रकारची मागणी यांची आहे आणि याच मागणीला अनुसरून सरकारने कारवाई करावी अशी मागणी या आंदोलकांची आहे आणि सरकार जोपर्यंत काही लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नसल्याचा दावा देखील या आंदोलकांनी केला आहे. रवी मुंडे, ABP माझा, वाटूर.
ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. जालना नांदेड महामार्गावर बंजारा समाजाकडून रास्ता रोको करण्यात आलाय. जालन्यातील वाटूर फाटा इथे रास्ता रोको आंदोलन केलं जात आहे. विमुक्त प्रवर्गामध्ये अवैध मार्गाने होणारी घुसखोरी थांबवण्याची मागणी यावेळेला केली जाते.
बंजारा बांधव रस्ता उतरवता ते मारी याडी सुद्धा रस्ता भावगीचा
आणि जालना ते परभणी महामार्गावर बंजारा समाजाचा भव्य रास्ता रोको. आरक्षणात होणारी घुसखोरी थांबवण्याची आंदोलकांची मागणी. ब्रेकिंग न्यूज बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपण पाहणार आहोत मुंबई.